जय. ज्येष्ठ नागरिक दिनाचा ज्येष्ठ नागरिक दिनाचा सर्व शतायुषी हो, सर्व शतायुषी हो.
कशात दिलं रे? नाही, ते दुसरं तुम्हीच घ्या.
आमच्याकडे आहेत ते लोक. उद्या महात्मा गांधीची जयंती आहे 2 ऑक्टोबर. त्यानिमित्तानं हे स्वच्छता अभियान राबवण्याचं नियोजन केलं होतं. त्याप्रमाणे आज ज्येष्ठ नागरिकांना घेऊन हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं.
आज ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला.
हो.
काय काय करण्यात आलं?
आज 1 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन आहे. त्यानिमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण एक कार्यशाळा आयोजित केलं होतं. त्यामध्ये जिल्हा विधी न्याय प्राधिकरणाचे जे न्यायाधीश आहेत ते वसंत यादव साहेब, ते प्रमुख पाहून उपस्थित होते. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातले कायदे, त्यांच्या सुरक्षेसंदर्भातले जे नियम आहेत त्याबद्दल माहिती दिली आणि तसेच जिल्हा आरोग्य विभागाकडून ज्येष्ठ नागरिकाची आरोग्य तपासणी करण्यात आली आणि आमच्या विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची माहिती या कार्यक्रमात देण्यात आली.
चॅनलच्या माध्यमातून इतर ज्येष्ठ नागरिकांना काय संदेश द्याल?
सर्व ज्येष्ठ नागरिकांना या चॅनलच्या माध्यमातून असे आवाहन करण्यात येते की सध्या ते दोन योजना चालू आहेत. शासनाच्या महत्वाकांक्षी दोन योजना आहेत, मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत अर्ज भरून मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं सामाजिक न्याय विभागाकडून विनंती करण्यात येत आहे.